एका अज्ञात वाहनाने दुचाकीला कावा मारल्याने घडलेल्या अपघातात दोन जण जखमी झाल्याची घटना कारंजा दारव्हा मार्गावरील सोमठाणा घाटात रविवारी दहा नोव्हेंबर रोजी दुपारी घडली. यावेळी प्रचारासाठी जाणाऱ्या पस्तीस कारंजा मानोरा या विधानसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार श्रीमती सईताई डहाके यांनी आपल्या प्रचाराची काळजी न करता प्रचार थांबवून या अपघातातील जखमींना मदतीचा हात दिला. एवढंच नव्हे तर आपल्या प्रचार ताफ्यातील एका वाहनात अपघातग्रस्तांना कारंजा उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी पाठवले. यावरून त्यांच्या माणुसकीचे आणि ममतेचे दर्शन घडते. कारंजा मानोरा विधानसभा निवडणूक प्रचाराची रणधुमाळी चालू असताना अचानक झालेला अपघात पाहून सईताई डहाके यांचे मातृत्व पाझरले व त्यांनी चक्क प्रचार यात्रा रोखून मदतीचा हात पुढे करून जखमींना उपचारार्थ पाठवले. सूत्रांच्या माहितीनुसार रविवार दुपारी दोन वाजताच्या सुमारास कारंजावरून सातेफळकडे आपल्या दुचाकीने जात असताना कारंजा दारव्हा मार्गावर सोमठाणा घाटामध्ये अचानक अज्ञात वाहनाने दुचाकीला कावा मारल्याने दुचाकी चालकाचे नियंत्रण बिघडल्यामुळे दुचाकी रस्त्याच्या कडेला जाऊन पडली. त्यामध्ये तीन जण जखमी झाले. त्याचवेळी कारंजा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार सईताई डहाके हे आपल्या प्रचारासाठी जात असताना त्यांना हा अपघात दिसला. त्यांनी तात्काळ अपघातस्थळी थांबून अपघातात जखमी झालेल्या लेकीला विचारपूस करून धीर दिला. एवढ्यावर न थांबता त्यांनी आपल्या स्वतःच्या गाडीमध्ये त्यांना कारंजा उपजिल्हा रुग्णालय येथे पाठविले व त्यांच्या नातेवाईकाला सुद्धा अपघाताची माहिती दिली. ईश्वरी गठुडे, पूजा गठुडे व माधुरी ढोक अशी जखमीची नावे आहेत. श्री गजानन महाराज रुग्णवाहिकेचे चालक तथा कर्तव्य सेवक दीपक सोनवणे, शिंदेगट शिवसेना शहर प्रमुख अरुण बिकट व कक्षसेवक पांडे यांनी जखमींना उपचारासाठी सहकार्य केले. जखमींच्या नातेवाईकांनी भाजपाच्या उमेदवार श्रीमती सईताई डहाके यांचे आभार मानले.